श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता लवकरात लवकर आपल्याला दत्त जयंतीच्या तयारीला लागायचं आहे सर्वांना. त्यामधील सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला गुरुचरित्र वाचायचंच आहे. तर गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण कुठल्या गोष्टी कुठल्या कुठले नियम पाळायला पाहिजे, कुठल्या अटी पाळायला पाहिजे याबद्दल आपण व्हिडिओ बघितलेला आहे. तर आता आज गुरुचरित्राची पारायणाची मांडणी कशी करायची आज ते आपण बघणार आहोत. तर गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे. पहिल्या काळामध्ये महिला वाचत नव्हत्या, परंतु गुरुमाऊलींनी आता मराठी प्राकृत केल्यामुळे आपल्या सर्व महिलांसाठी हा ग्रंथ खुला झालेला आहे. केंद्रामध्ये देखील आपल्या शक्यतो जास्त प्रमाणामध्ये महिलाच गुरुचरित्राचं पारायण करत असतात. तर आपण सर्व महिलांनी आणि पुरुषांनी सर्व दत्त जयंतीला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्राचं पारायण करत असताना सर्वप्रथम आपल्याला आदल्या दिवशी गुरुचरित्र पारायणाच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्रे आणि एक गाई असे यांना आपल्याला चाणक्या खाऊ घालायच्या. असे चाणक्या म्हणजे छोटी चपाती, आपण गुळ पोळी किंवा मग गुळ चपाती आणि भाजी याचा नैवेद्य देखील दिला तरी पण चालत असतो. तर ज्यांच्या घरी समजा गाय नाही किंवा बघा कधी कधी आपल्याला कुत्रे पण काही ठिकाणी दिसते नाही. कधी कधी बघा आपण वरच्या फ्लोअरला राहत असतो, मग खाली कधी कुत्रे येऊन जातात ते पण आपल्याला समजत नाही. तर अशा वेळेस आपण काय करायचं, बाल्कनीमध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर आपण पाच नैवेद्य काढून ठेवायचे, जेणेकरून एखादा पशु पक्षी जरी येऊन खाऊन गेला तरी पण चालेल, फक्त त्यांच्या नावाचा आपल्याला काढून ठेवायचा आहे. पारायण हे आपण ब्रह्ममुहूर्तावर करणार आहोत. सर्व ज्या महिला घरी वाचन करणार आहे त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर पारायण करण्याचा निश्चय करावा. पारायणाबद्दल आपल्या मनात ज्या शंका असतात की त्याच्यासाठी खूप नियम आहेत, खूप अटी आहेत, तर असं काही नाही. त्याबद्दल मी जो व्हिडिओ बघितला बनवलेला आहे तो तुम्ही पूर्ण बघा, तुमच्या सर्व शंकांचं निरसन होऊन जाईल. तर आता बघूया आता आपण की गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची आहे त्याबद्दल आता आपण माहिती बघू.
गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायची आहे. बघा आता भरपूर महिला घर घरीच वाचन करणार आहेत, ज्या केंद्रात करणार आहे त्यांचं तर आठच्या आरतीला होणारच आहे, परंतु ज्या घरी करणार आहेत वाचन त्या पहाटेपासूनच सुरुवात करणार आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर. मग सकाळी सकाळी एवढी धावपळ करण्यापेक्षा आपण ही सर्व तयारी आदल्या दिवशी रात्री करून ठेवली आणि मग दुसऱ्या दिवशी काय फक्त मग फुलं आणि दीप प्रज्वलन केलं तरी पण चालणार आहे. तर मग आपण महाराजांचा फोटो वगैरे सर्व तयारी करून ठेवणार आहोत अशी, आणि मग पहाटे उठल्याच्या नंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करून फक्त आपण दीप प्रज्वलन करायचं आणि त्याच्यानंतर मग आपण महाराजांना फुलं वगैरे ठेवायची आणि मग सुरुवात करायची आहे. तर बघा आपल्याला सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे. मी इथं दिव्याला मी सर्वप्रथम फुलं वगैरे ठेवून घेतलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असणं घरामध्ये खूप आवश्यक आहे गुरुचरित्र पारायणासाठी. तर माझ्याकडे इथं स्वामींचा फोटो होता, मी इथं स्वामींचा फोटो ठेवलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि इथं माझ्याकडे एक स्वामींची मूर्ती पण होती, मग मी स्वामींची मूर्ती देखील ठेवलेली आहे इथं. आणि त्याच्यानंतर मग इथं बघा मी कलश पण मांडून घेतलेला आहे. कलशाच्या खाली बघा मी एका डिशमध्ये तांदूळ ठेवलेले आहेत, एक तांब्या घेतलेला आहे, माझ्याकडे स्टीलचा तांब्या होता म्हणून मी घेतला, पितळेचा पण आहे तो पण तो मला दुसऱ्या एका दुसरा एक मी कलश मांडत असते, आता सध्या गुरुवार पण चालू होतील ना त्याच्यासाठी मला पाहिजे म्हणून मग मी तो ठेवला. त्याच्यामध्ये मी पाच पानं ठेवलेली आहेत आंब्याची, तुम्ही इथं नागवेलीची पानं पण ठेवू शकता. एक नारळ ठेवला आहे. तांब्यामध्ये मी पाणी, एक सुपारी, एक रुपया, फुलं, अक्षता असं ठेवलेलं आहे. त्याच्यावरती मग मी हे पानं आणि नारळ ठेवलेलं आहे. अशी अगदी साध्या पद्धतीने आहे. इथं मी एक माळ घेतलेली आहे, ही आपली जपमाळ आहे, तर आपल्याला ही रोजच लागणार आहे, आता सात दिवस ही लागणारच आहे. इथं बघा मी एका फुलपात्र, एक छोटंसं फुलपात्र आहे, त्याच्यामध्ये मी इथं पाणी ठेवलेलं आहे आणि इथं साखर ठेवलेली आहे. आणि महाराजांच्या नैवेद्याकरता मी इथं एक फळ ठेवलेलं आहे, पेरू ठेवलेला आहे. मग आता पेरू आता आज संध्याकाळी म्हटलं तर मग मी हा प्रसाद म्हणून कापून सगळ्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना देणार. मग उद्या मला वाटलं तर मी एखादं केळी ठेवू शकते किंवा एखादी संत्री पण ठेवू शकते इथं. आणि इथं मी गुरुचरित्र घेतलेलं आहे, गुरुचरित्राचं पुस्तक आहे हे घेतलेलं आहे. आणि इथं हे जे दिसत आहे हे विष्णू सहस्रनाम घेतलेलं आहे. आता जेव्हा जेव्हा माझं वाचन होणार आहे तेव्हा मी हा गुरुचरित्र ग्रंथ असा एका पीस आहे हा, तर याने असं व्यवस्थित झाकून ठेवणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर मग मी हे विष्णू सहस्रनामाचं पुस्तक असं ठेवून देणार आहे. जेव्हा मला वाचायचं आहे तेवढ्यापुरतं तेवढं मी हे उघडणार आहे. त्याच्यानंतर परत आपण हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जेव्हा आपण गुरुचरित्र पारायणाची रोज सुरुवात करणार आहोत रोज सकाळी, मग असं नाही का आंघोळ करायची आणि लगेच गुरुचरित्र पारायणाला बसायचं, असं नाहीये. आंघोळ झाल्याच्या नंतर आपण जेव्हा इथं बसणार आहोत तेव्हा आपल्याला मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं आपल्याला आसन घ्यायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मंत्राची करायची आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. त्यानंतर आपल्याला एकदा श्री गणपती अथर्व शीर्षम वाचायचं आहे आणि आपल्याला एकदा स्वामी स्तवन देखील वाचवाय वाचायचं आहे. एवढं वाचून झाल्याच्या नंतर मग आपल्याला आपल्या रोजचे जे अध्याय आहेत ते वाचायला सुरुवात करायची आहे. आता हे झालं पूजेसंबंधी. मग आता आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा महाराजांना, तर बघा आता कांदा लसूण तर आपल्याला कडकडीत वर्ज्यच असणार आहे. घरातील घरातील इतर जे लोक आहेत ते फक्त मांसाहार तर पूर्ण घरातील लोकांना वर्ज्य असणार आहे, परंतु कांदा लसूण घरातील इतर लोक खाऊ शकतात. कांदा लसूण फक्त आपण नाही खाणार, आपल्याला पूर्ण वर्ज्य आहे, तो आपण खाणारच नाहीये. मग घरातील इतर लोकांसाठी जर आपण भाज्या केल्या दुसऱ्या, डाळ भात वगैरे, तर ते ते सर्वजण ते खाऊ शकतात, परंतु आपण जे खाणार आहोत त्याचाच नैवेद्य आपल्याला महाराजांना दाखवायचा आहे. मग बघा सकाळी जर समजा मी बटाट्याची भाजी केली आणि मी बटाट्याची भाजी आणि चपातीचा नैवेद्य महाराजांना दाखवणार, मग मला असं वाटलं जर आपण संध्याकाळी परत आपल्याला ती बटाट्याची भाजीच खायची आहे आणि चपाती खायची आहे, पण मग महाराजांना आपण सकाळचंच नैवेद्य दाखवायला नको, तर मग आपण अशा वेळेस महाराजांना एखादं फळ पण अर्पण करू शकतो. आपण फळ देखील तिथं नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. तर अगदी सोपं आहे असं. झाल्याच्या नंतर बघा आता हे जे विष्णू सहस्रनामाचं पुस्तक आहे हे रोज आपल्याला गुरुचरित्र वाचन करत असताना आपल्याला रोज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. रोज संध्याकाळी सहा वाजता वाचायचं आहे. या आपल्याला इथं बघा आता मी स्वामी चरित्र सारामृत देखील ठेवलेलं आहे. तर आता आपली ही रोज नित्यसेवा चालू आहे का बघा आपण रोज तीन अध्याय आणि अकरा माळी असा जप करत असतो, तर ही आपली रोजची नित्यसेवा आहे. तर ह्या गुरुचरित्र पारायणाच्या सोबतच आपल्याला नित्यसेवा ही आपली चालूच ठेवायची आहे. ही सेवा वेगळी, ही सेवा वेगळी असं आहे. तर आपल्याला ही आपली नित्यसेवा देखील रोज चालूच ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला खंड पडू नाही द्यायचा आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना पहिले तीन दिवस दत्त महाराज आपली खूप परीक्षा घेत असतात. आपल्याला त्या त्यावेळेस आपल्याला काय होतं, खूप आपली चिडचिड होऊन जाते, आपल्या मनासारख्या काही गोष्ट होत नाही, आपल्या मनात करणामध्ये जे काम, क्रोध, मद, मत्सर असतो तो पूर्ण काढून टाकण्याचं काम आपल्या स्वामी महाराज करत असतात. तर तेव्हा आपण अगदी शांतता धरायची आहे, घरामध्ये अजिबात चिडचिड करायची नाही, एकदम आपल्या डोक्यावर बर्फ ठेवायचा ठेवायचा आणि शांतता ठेवायची, अजिबात चिडचिड करायची नाही. कारण काय होतं, आपल्यासोबत इतरांची देखील चिडचिड होऊ शकते. त्यामुळं पहिले तुम्हाला दोन तीन दिवस थोडीशी चिडचिड होईल, पण त्यानंतरचे जे तीन चार दिवस आहे, सात दिवस आहेत ते ते तुम्हाला कसे निघून जातील कळणार सुद्धा नाही. एकदम इतका आनंद वातावरण नंतर आपल्या घरामध्ये तयार होतो, खूप प्रसन्न वातावरण तयार होतं. तुम्ही जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करता तेव्हा तुम्हाला स्वतः अनुभव येईल की आपण खरंच आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्ह वातावरण होतं आणि आपण गुरुचरित्र पारायण केल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये किती छान वातावरण तयार झालेलं आहे. आपल्याला स्वतःला त्याचा अनुभव येत असतो. आता बघा, मार्गशीर्ष महिना देखील आता चालू होणारच आहे. मग आपलं आपण काय करतो, मार्गशीर्ष महिन्याची पण आपल्याला गुरुवारची पूजा करायची असते, त्याच्यासाठी आपण कलश मांडत असतो. आता मी हा हा पण कलश एक मांडलेला आहे आणि एक आपल्या घरामध्ये रोजचा मंगल कलश असतो. मग असे एका वेळेस तीन तीन कलश आपल्या घरामध्ये होतात. आता बघा, मी आता ही पूजा मांडणी इथं केलेली आहे. मग याच्यानंतर आता जेव्हा गुरुवार येणार आहे त्या त्याची पूजा मांडणी मी इथं करणार आहे. परंतु आपण ही पूजा मांडणी करत असताना मी एक संकल्प करणार आहे इथं की माझं स्वा समजा गुरुचरित्र पारायण व्यवस्थित पार पडू द्या किंवा तुमचा आशीर्वाद आमच्यावर असू द्या, ही हा संकल्प इथं वेगळा असणार आहे. आणि आपण जेव्हा गुरु गुरुवारचं जेव्हा आपण पूजा करणार आहे महालक्ष्मी मातेची मार्गशीर्ष महिन्यातील, तो संकल्प वेगळा असणार आहे. आणि मंगल कलश हा आपला वर्षभर असतो. त्यामुळे असं मनात आलंच नाही की एका वेळेस तीन तीन कलश घरामध्ये झाले, असं काही नाही. तीन असले तरी पण चालतील, प्रत्येकाचा संकल्प हा वेगळा असतो. त्यामुळे मनामध्ये कुठली शंका पण आणायची नाही. एकदम अशी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडणी आहे गुरुचरित्राची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा ग्रंथ असं व्यवस्थित झाकून ठेवायला कुणीही विसरायचं नाहीये. वाचन झाल्याच्या नंतर हा ग्रंथ झाकलाच गेला पाहिजे आणि नित्यसेवा आपली चुकायची नाहीये. शक्य झालं तर अकरा माळी मंत्र जप करण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तर अशा पद्धतीने आहे. अजून तुमच्या मनामध्ये काही जर शंका असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. धन्यवाद.